रुग्णालयात दाखल असलेल्या वडिलांची शेवटची इच्छा मुलीकडून पूर्ण. लग्ना मुलीचं लग्न पाहण्याची इच्छा पूर्ण. रुग्णालयातील आयसीयूमध्ये मुलींनी वडिलांसमोर केलं लग्न. काश्मीरच्या बंदीपुरामध्ये दहशतवादी आणि सुरक्षा दलात चकमक. भारतीय सुरक्षा दलाकडून एका दहशतवाद्याचा खात्मा, दुसऱ्याचा शोध सुरू. संपूर्ण परिसरात सुरक्षा दलाकडून नाकाबंदी. पश्चिम बंगालमधील लोकसभा निवडणुकीतील पराभवाचं भाजप मंथन करणार. जे पी नड्डांकडून चार सदस्यीय समितीची स्थापना. लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश का मिळवता आलं नाही याचं मंथन केलं जाणार. नीट परीक्षेमध्ये पेपर फुटी झाल्याचं बिहार आणि गुजरात पोलिसांच्या तपासातून उघड. पुरावे मिळून सुद्धा केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडून चाचणी संस्थेचा बचाव. पेपर फुटी झाल्याचे कुठलेही पुरावे उपलब्ध नसल्याचा प्रधान यांचा दावा. आसामला मुसळधार पावसाने झोडपलं. गुवाहाटीत मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी. नागरिकांची पाण्यातून वाट काढताना कसरत. सिक्कीममध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. मंगन जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलनाच्या घटना, काही वाहनांचं नुकसान. जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवर बांधण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलावरून सांगलदान ते रियासी दरम्यान पहिली चाचणी ट्रेन धावली. रेल्वे ब्रिजने ट्रेन जम्मू काश्मीरमधील रियासी इथे पोहोचली. पॅलेस्टाईनचे पंतप्रधान मोहम्मद मुस्तफा यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. इस्रायल हमास संघर्षात हस्तक्षेप करण्याची मागणी. मोदींनी गाझातील युद्धविरामासाठी प्रयत्न करण्याची मुस्तफा यांची विनंती. रोहित शर्मा आणि शुभमन गिलमध्ये बिनसला असल्याच्या चर्चांना पूर्णविराम. गिलने रोहित शर्मासोबतचा फोटो शेअर केला. रोहित शर्मा आणि समायरा सोबतचा फोटो शेअर करत चर्चांना पूर्णविराम. नुकताच बाबा झालेल्या वरुण धवनने फादर्स डे निमित्त लेकीसोबत शेअर केला खास फोटो. या जगात मुलीचा बाबा होण्यापेक्षा जास्त आनंदाचं काही नाही, वरुणची प्रतिक्रिया.